दिवसा बँकेत नोकरी करणारा तरुण रात्री एका ऑनलाईन मटक्याचे आकडे घेण्याचे काम करत असणाऱ्या पुण्यातील एका उच्च शिक्षित बँक कर्मचाऱ्याचा प्रताप समोर आला आहे. खडक पोलिसांनी केलेल्या कारवाईत हा प्रकार उघडकीस आला असून संबंधित बँक कर्मचाऱ्यासह आणखी 17 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. पुण्यात एका बँक कर्मचाऱ्याचा ऑनलाईन मटका जुगारात सहभाग असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी खडक पोलिसांनी बँकेत नोकरी करणाऱ्या राहुल दिलीपसिंह परदेसी, वय 42 वर्ष, राहणार स्वामी समर्थ अपार्टमेंट, बेनकर वस्ती, धायरीगाव याला अटक केली आहे. त्याच्यासोबत ऑनलाईन मटका खेळणाऱ्या आणखी 17 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राहुल परदेसी हा BCom पदवीधर आहे. तो सध्या बँकेत नोकरी करतो. दिवसा बँकेतील कामकाज सांभाळून रात्री ऑनलाईन मटक्याचे आकडे घेत असल्याचे पोलीस तपासात समोर आले आहे. पोलीस कारवाईची माहिती. या प्रकरणी पोलीस अंमलदार आशिष आदिनाथ चव्हाण यांनी खडक पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार 25 सप्टेंबर रोजी पोलीस अंमलदार आशिष जाधव व इरफान नदाफ हे पोलीस ठाण्यात असताना त्यांना माहिती मिळाली की निळू फुले जलतरण तलावाजवळ एक व्यक्ती मोबाईल फोनद्वारे मटक्याचे आकडे सांगून जुगाराचे बुकिंग घेत आहे. ही माहिती मिळाल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक ऋतुजा जाधव यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना सूचित करून तात्काळ पथक रवाना केले. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असता तेथे एक व्यक्ती मोबाईलवर मटक्याचे आकडे घेताना आढळून आला. त्यावेळी राहुल परदेसी याला ताब्यात घेण्यात आले. मटक्याचे आकडे पाठवून बुकिंग. पोलिसांनी झडती घेतली असता राहुलकडून 662 रुपये रोख, मोबाईल फोन असा एकूण 3562 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पुढील तपासात त्याच्या मोबाईलवरील व्हॉट्सॲप चॅट्स तपासल्यानंतर त्याने 17 वेगवेगळ्या व्यक्तींना मटक्याचे आकडे पाठवून बुकिंग घेतल्याचे निष्पन्न झाले. चौकशी दरम्यान राहुल परदेशी याने कबूल केले की तो सूरज ज्ञानेश्वर गायकवाड याच्यासाठी काम करत होता. तो व्हॉट्सॲपच्या माध्यमातून ग्राहकांना मटक्याचे आकडे पाठवत असे आणि त्या बदल्यात रोख रकमेसह विविध मनी ट्रान्सफर ॲप्सद्वारे पैसे स्वीकारत असे. या प्रकारात खडक पोलिसांनी 17 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. त्यांची नावे पुढीलप्रमाणे: विशाल शेळगे, राहणार लोहियानगर; सूरज ज्ञानेश्वर गायकवाड, राहणार खडकमाळ आळी; मुकेश सातपुडे, राहणार पानघंटी चौक; प्रतीक बनकर, राहणार झगडेवाडी; विजयसिंग बाळारामसिंग परदेसी मामा, राहणार घोरपडी पेठ, शिवा धनगर, राहणार पद्मावती, सुनील वाघ, राहणार सिंहगड रोड, बालाजी दत्तात्रय गड्डे, राहणार सदाशिव पेठ, सचिन मधुकर सुपेकर, राहणार पर्वती दर्शन, सचिन पालवे, राहणार शिवतेजनगर कोथरूड, विलास दिवाने, राहणार खडकमाळ आळी राठीवाडा, रहीम शेख अब्दुल रहीम हजारी शेख, राहणार MG road camp, Shubham Godse Anna Shinde, राहणार बिबवेवाडी, शुभम सुरेश कामदुले, राहणार खडकमाळ आळी, अक्षय सुभाष तेलवडे यांच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मुंबईसाठी प्रकाश चव्हाणसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, पुणे.